कॉन्ग्रेचुलेशन भाई, मेरे भाई, फोन की बधाई बधाई. अब ये मेरे को दे दो आप, डुबले पैसे. चायना मॉडेल दिला हो. अरे जरी पेजा जरी घेतला तरी भूक लागली होती एका. ओम नमः शिवाय. डेली व्लॉगिंगचा हा दुसरा दिवस आणि पहिला दिवस समजून घ्या, कारण आज आपली दिवसाची सुरुवात भोलेनाथाच्या दर्शनापासून झाली. आज सकाळी मंदिरात आलो ना, एवढं प्रसन्न वाटलं बाई, कारण मी आधी भरपूर वेळा मंदिरात जात होतो, पण आता इतक्यात मंदिरात जाणं कमी झालं बाकीच्या कामामुळं, अभ्यासामुळं. आता परत डेली व्लॉगिंगमध्ये आपल्याला सुरुवातीला मंदिरात जायचं आहे, तिथून आपली व्लॉगिंगची सुरुवात होईल आणि पूर्ण दिवसाची सुरुवात होईल. तर आज मी घराजवळच असलेल्या एका शिवशंकराच्या भोलेनाथाच्या मंदिरात आलो. इथं बसून शांत वाटलं, मस्त डोकं शांत झालं. या मंदिराची खासियत म्हणजे इथं फक्त शिवजीचंच नाही, तर छोटंसं असं बजरंगबलीचं क्यूटचं एक मंदिर आहे त्या ठिकाणी, म्हणजे त्याच मंदिराच्या आतमध्ये ते मंदिर आहे. मंदिरात आला ना की एकदम प्रसन्न वाटतं भाई. कोणाकोणाला प्रसन्न वाटते असं मंदिरात आलं की कमेंट करून सांगा बरं. बजरंगबलीचे 10ही नाव जे मला आधीपासून पाठ होते त्याच्यातले ते पूर्ण नाव घेतले आणि त्याच्यानंतर प्रदक्षिणा मारून आपल्या कामासाठी रिटर्न निघालो. जय हनुमंता, अंजनी सुत वायुपुत्र महाबल रामेश्वर फाल्गुन पिंगाक्ष अग्नि प्रमोदती रमण सीता शोक लक्ष्मण प्राणदाता दशगुरु दर्पा. जय बजरंग, जय हनुमंत. मला पाहिजे होती तशी आत्तापर्यंत ग्रोथ काही झाली नाही, म्हणून आता सगळ्या गोष्टीचा रिस्टार्ट करायसाठी, पुन्हापासून सुरुवात करायसाठी शिवशंभूच्या भोलेनाथाच्या मंदिरात आलो आहे आणि त्याच्याजवळ सगळ्या गोष्टी मांडल्या आहे मनातल्या जे होत्या ते. व्लॉगिंगमध्ये तेवढी ग्रोथ झाली, इंस्टाग्रामवर 12,000 फॉलोअर गेन केले आणि अभ्यासमध्ये माझा PG complete आहे, पण तरी जशी पाहिजे तशी ग्रोथ झाली नाही आहे. त्याच्यामुळं मला आता परतपासून रिस्टार्ट करायचं आहे सगळ्या गोष्टी. आणि आता आपल्या 2025मध्ये, 2025च्या एंडपर्यंत मला 10 लाख रुपये कमाई करायची आहे, कारण 2026 जानेवारीमध्ये सरप्राईज आहे, म्हणजे माझ्यासाठी आणि तुमच्या सगळ्यासाठी. तर सोशल मीडियाकडूनच होऊ शकते आणि बाकी माझ्याकडे काही जास्त आहे नाही प्लॅटफॉर्म की मी तिथून अर्निंग करू, कारण माझा साईड बाय साईड अभ्यासही चालू आहे. तर बस हेच आता आपला पहिला दिवस आजचा. इथून कंटिन्यू डेली व्लॉगिंग सुरू राहील. सपोर्ट करा मित्र, सबस्क्राईब करा, तुमच्याकडून होईल तेवढी मदत करा, शेअर करा. आणि आता मला जायचं आहे, हे गाडी घेतली होती मी, हे गाडी नावावर करायची, म्हणजे मी त्यांनी डॉक्युमेंट दिले होते, पण अजून हे गाडी नावावर झाली नाही आहे, ते विचारायसाठी जायचं आहे. त्याच्यानंतर RTOमध्ये भेट देतो. चला मित्र, सपोर्ट असू द्या. आज मधात दोन तीन बाकीचे काम आल्यामुळे माझा RTOपर्यंत काही जाणं झालं नाही. ते काम आता मला उद्या करावं लागणार आहे, कारण संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळी 4, 4:30च्या नंतर RTO बंद होण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे बस चान्सेस काय, बंदच होते. त्याच्यामुळे तिथे जाऊन काही फायदा नाही आहे, जाई जाईपर्यंत सगळं बंद होऊन गेलं असतं. म्हणून मग मी बाकीचे कामं करून घेतले. संध्याकाळी जेवण करायसाठी आता थोडा वेळ होता, म्हणून म्हटलं रूमवर गेल्यापेक्षा इथं गार्डनमध्ये थोडा वेळ बसावं. तर हे मुलं दिसले पतंग उडवताना. खूप दिवस झाली होती पतंग उडवली नाही, तर या मुलांसोबत पतंग उडवू लागली. कटाप लावल्या, आमच्या इकडे कटाप म्हणतात बाई आमच्या विदर्भाच्या भाषेत.
तर आमची पतंग तर कटून गेली होती याच्यात. आणि इथून झाल्याच्या नंतर ना माझ्या मैत्रिणीनं मोबाईल घेतला. ते मोबाईल मला तिने दाखवायसाठी आणला होता की कॅमेरा क्वालिटी कशी आहे म्हणून चेक कर म्हणे. कॉंग्रॅच्युलेशन भाई, मेरे भाई, आपको आपके फोन की बधाई बधाई. अब ये मेरे को दे दो आप फोन. पासवर्ड टाकलाय का इतक्या लवकर?
अरे, त्यांनीच टाकला. ते व्हॉट्सअप गेलं नाही अजून याच्यात.
म्हणजे कसं?
काहीतरी ते खूप वेळ लागून राहिला त्याला व्हॉट्सअपला. टेम्पररी टाकून दिलं.
तो काय व्हॉट्सअप आहे त्याच्यात?
टेम्पररी टाकलं त्यांनी असंच काहीतरी सेटिंग. बॅकअप वगैरे काहीच नाही याच्यात. काही दिवसा उद्या ये म्हणे, टाकून देतो म्हणे बरोबर. टेम्पररी.
चांगला फोन आहे, छोटूसा आहे, हँडी फोन आहे.
मला
देऊन टाक मला मग.
दे पैसे.
एक्सचेंज करू आपण फोनचा.
128 म्हणे, 128 काहीतरी म्हणे.
256 घ्यायचा असतं ना. तुला ब्लॉगिंगसाठी पाहिजे ना फोन? बे, सही फोन आहे बे.
कलर किती सुंदर सुंदर होते याच्यात. कलर खूप सुंदर सुंदर होते, पण दिले नाही त्यांना.
काऊन?
हा एकच आहे म्हणे, कमीमध्ये देतो म्हणे, घेऊन जा म्हणे.
कितीमध्ये देतो म्हणजे हा?
37,500.
आणि दुसरे कलर?
दुसरे कलर 40चे.
एवढा चांगला तर कॅमेरा आहे. 4K कुठं आहे याच्यात?
माहित नाही मला काही याच्यात, आता पाहिन मी आता.
गुगल पिक्सल 8a mobile घेतला तिने, पण त्या मोबाईलचा कॅमेरा काही तेवढा मला टॉप नॉच वाटला नाही. आणि कॅमेरा चेक करताना त्याच्यात 4K, 8K ह्या सगळ्या गोष्टी स्विच करायसाठी पण खूप अवघड जात होतं. पण नंतर तिला सांगितलं की अपडेट वगैरे येईल, अपडेटमध्ये होऊन जाईल म्हणून. तो सोबत सोबत आम्ही त्याला माईकही लावून टेस्ट केला ना, तर पहिल्या वेळेस काय आमच्याकडून माईक कनेक्ट बरोबर झालाच नाही. त्याच्यानंतर आज आम्ही त्याला परत माईक कनेक्ट करून पाहिला तर दुसरा माईक कनेक्ट झाला, वायरलेसवाला माईक. कारण आम्ही जे ब्लॉगिंग करतो, आम्हाला वायरलेस माईकची खूप गरज असते, कंटिन्यू ते माईक सोबतच ठेवावं लागते. पूर्ण ब्लर ब्लर होतं ते. इकून घे बरं असा, तिकून बघ, उजेडाच्या अपोजिटनं बघ.
असं?
इकून इकून कॅमेरा. सेमच तर आहे. तो त्याला दाखवून येऊन. ते एवढं टेन्शन कशाला घ्यावं लागते? फोन घेतला, डुबले पैसे, आता डुबले.
हो, डुबले.
डुबले भाई हिचे पैसे. फोन घेतला गुगल पिक्सलचा 8a, इतका चायना मोबाईल निघाला आतमधून. बाहेरून त्या 8aचं कवर आहे, आतमध्ये सगळा आहे की नाही? काय वाटतं तुला फोनबद्दल? तू एक्सचेंज करून घे फोन, आयफोन घेऊन घे त्याच्या बदल्यात.
आता घेतला, एक्सचेंज होणार आहे.
त्याला बोलून पाय ना पहिले. तू काय करायचं असतं माहिती आहे का? डाऊन पेमेंट टाकून द्यायचं असतं 40,000. भूक लागली होती, एका मेसवर आलो. मेसवर मस्त दाल फ्राय, मसाला भरीत, सॉरी, वांगे, मसाला वांगे, कढी, पोळी, ह्या सगळ्या गोष्टी भेटल्या. 60 रुपयाची थाली आहे. आणि आत्ताच जे आम्ही तुम्ही जर मागं पाहिलं असेल, शिप्राचा फोन, त्या फोनचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे नवीन फोन घेऊन पण. तर आता ते पण अपडेट पाहायचं आहे आम्हाला. जेवण झाल्याच्या नंतर आता जातो. पुढचा vlog कंटिन्यू पहा. मस्तपैकी जेवण झालं आमच्या दोघांचंही, माझा मित्र आकाश आणि मी. बस आता जातो रूमवर, एडिटिंग बाकी आहे आणि बाकीचा रूमवर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो.